नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार, मी बिरजू गोपाल चौधरी, संघ लोकसेवा आयोग म्हणजे UPSCच्या 2023-24मध्ये आयोजित सिव्हिल सेवा परीक्षेमध्ये ऑल इंडिया रँक 187 मिळवली आहे. जेव्हा तुम्ही देशातील सर्वात खडतर परीक्षा एवढ्या चांगल्या रँकने उत्तीर्ण करता, त्यावेळी असल्या यशाचे श्रेय केवळ स्वतःच्या प्रयत्नाला देऊन चालेल नाही. खरं सांगायचं झालं तर एवढ्या मोठ्या यशामध्ये अनेक जण हकदार असतात आणि माझ्या जीवनामध्ये माझ्या आईवडिलांचं तर योगदान आहेच आहे, पण त्यांच्यासोबतच सद्गुरू माध्यमिक आश्रमशाळा शिराळा आणि संस्थेचे शिक्षक यांनी माझ्या करिअरला, माझ्या आयुष्याला एक नवीन दिशा प्रदान केली. माझे वडील शिराळ्यामध्ये फरशी बसवण्याचे काम करायचे आणि त्यामुळे 2006 ते 2016पर्यंत माझे प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण ते शिराळ्यामध्येच झाले आणि मी सद्गुरू माध्यमिक आश्रमशाळा शिराळा येथे इयत्ता पहिली ते दहावीपर्यंत शिक्षण प्राप्त केले. आणि प्राथमिकमध्ये असताना श्री विलास निकम सर यांचे मार्गदर्शन लाभले. त्यांनी मला माझी प्रतिभा ओळखली. सुरुवातीमध्ये मला मराठी शिकायला थोडा वेळ लागला, परंतु मराठी बोलणारे शिक्षक आणि मराठी बोलणारे मित्र यांच्या सानिध्यात होतो, त्यामुळे लवकरच ही भाषा पण मी शिकू शकलो. आणि चौथीमध्ये असताना श्री विलास निकम सर यांनी मला स्कॉलरशिप एक्झामसाठी तयार केला. त्यांचे खूप प्रयत्न होते, त्यांनी मला जे काही आवश्यक होते ते सर्व प्रदान केले आणि त्यांचे प्रयत्न होते, माझे प्रयत्न होते, पण स्कॉलरशिप मिळाली नाही, 4 ते 5 मार्क्स कमी पडले. पण चौथीच्या या स्कॉलरशिप एक्झामने मला खूप शिकवले आणि माझ्यामध्ये एक नवा आत्मविश्वास भरला. त्यानंतर सातवीमध्ये मला स्कॉलरशिप मिळाली. त्याचं कारण सांगायचं झालं तर चौथीमध्ये असताना जो कॉन्फिडन्स मिळाला होता आणि त्याच्यासोबतच श्री JR Mali sir, Shri Attar sir यांचे मार्गदर्शन लाभले आणि त्यामुळे सातवीमध्ये जिल्हा गुणवत्ता यादीत माझं नाव मी पाहिलं. त्यानंतर आपली दहावीमध्ये असताना, म्हणजे दहावी बोर्ड म्हणजे आपल्या जीवनाची सर्वात पहिली महत्त्वपूर्ण एक्झाम असते, कारण की या परीक्षेच्या रिझल्टच्या आधारावर आपण आपले करिअर डिसाईड करतो. आणि दहावीमध्ये असताना अनेक शिक्षकांचे मार्गदर्शन लाभले. NS Mali sir होते, त्यानंतर Kokate madam, Bhosale madam, Matkari madam, Yadav madam, Ugare sir, Thorat sir या सर्व शिक्षकांचे मार्गदर्शन मला मिळाले आणि त्यांचे प्रयत्न सार्थक झाले. ज्यावेळी मला दहावीमध्ये असताना 93% लाभले. माझ्या या आभाळा एवढ्या यशामध्ये खरं सांगायचं झालं तर माझ्या शाळेचं आणि शाळेच्या शिक्षकांचं खूप योगदान आहे. त्यांच्याप्रती जी माझी कृतज्ञता आहे मी मोजक्या शब्दात व्यक्त करू शकत नाही.
आणि शिक्षकांसोबतच मला चांगले मित्र मिळाले. 10 वर्ष मी शिराळ्यामध्ये राहिलो आणि माझ्या आईवडिलांना मला खूप खूप प्रेम मिळाले. माझे बालपण खूप छान गेले. UPSCची तयारी मी 2021मध्ये चालू केली. 2022मध्ये मी माझा पहिला अटेम्प्ट दिला, पण पहिल्या प्रयासामध्ये माझी प्री क्लिअर झाली, पण मेन्स एक्झाम मी क्लिअर करू शकलो नाही. पण शिक्षकांनी शिकवलेलं धैर्य, त्यांनी भरलेला आत्मविश्वास माझ्यामध्ये खूप होता आणि त्यामुळेच मी परत एकदा फुल कॉन्फिडन्स घेऊन या परीक्षेमध्ये दुसरा प्रयास दिला आणि दुसऱ्या अटेम्प्टमध्ये मी ऑल इंडिया रँक 187 मिळवली आहे. यंगर जनरेशनला माझा एवढाच मेसेज आहे की शिक्षकांनी दाखवलेल्या आणि आईवडिलांनी दाखवलेल्या मार्गावर चालण्याचा प्रयास करा आणि असलं यश मिळवा की तुमच्या आईवडिलांना, तुमच्या शिक्षकांना, आपल्या तालुक्याला, आपल्या जिल्ह्याला, आपल्या राज्याला आणि आपल्या देशाला अभिमान झाला पाहिजे. असलं यश मिळवा आणि त्याच्यासोबतच चांगल्या मित्रांचा साथ राहू द्या, आत्मविश्वास ठेवा आणि प्रयत्न करत राहा. तुम्हाला नक्कीच यश मिळेल. धन्यवाद.